अक्षय शिंदे याच्या मृत्यूनंतर बदलापुरातील आंदोलक महिलांनी एकमेकांना पेढे भरून आनंद व्यक्त केला. मनसेच्या संगीता चेंदवणकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रियांका दामले यांच्यासह या आंदोलनात पुढाकार घेतलेल्या आंदोलक महिलांनी एकमेकांना पेढे भरून आनंद व्यक्त केला. आंदोलनात सहभागी झालेल्या सर्व पालक, महिला आणि आंदोलकांचे त्यांनी यावेळी आभार मानले. तर शिवसेनेचे शिंदे गटाचे माजी नगरसेवक अविनाश मोरे यांनी badlapur पूर्वेत फटाके फोडून आनंद व्यक्त केला. बदलापुरातील नामांकित शाळेत झालेल्या चिमुरड्यांवर अत्याचारानंतर बदलापुरात संताप व्यक्त होत होता. या गंभीर प्रकरणात शाळा व्यवस्थापनाने सुरुवातीला दुर्लक्ष करून हा प्रकार दाबण्याचा प्रयत्न केला होता. तसेच पुढे पोलिसांपर्यंत हे प्रकरण पोहोचल्यानंतर त्यांनी यात गुन्हा दाखल करण्यात दिरंगाई केली होती. त्यावेळी स्थानिक मनसेच्या महिला पदाधिकारी संगीता चेंदवणकर आणि त्यांच्या सहकार्यांनी गुन्हा दाखल करण्यासाठी पाठपुरावा केला होता. त्यानंतर पोलिसांच्या या कृतीवर शहरातून संताप व्यक्त होत होता. हाच संताप व्यक्त करण्यासाठी 20 ऑगस्ट रोजी आंदोलनाची हाक देण्यात आली होती. या सर्व महिला पदाधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवला. विविध पक्षांच्या महिला पदाधिकारी यावेळी आंदोलनात होत्या. आंदोलनानंतर संगीता चेंदवणकर, प्रियांका दामले यांच्यासह अनेक महिला आंदोलकांवर badlapur पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या सर्वांना badlapur, अंबरनाथ, उल्हासनगर आणि कल्याण येथील वकील संघटनांतर्फे जामीन मिळवून देण्यात आला होता. तसेच या प्रकरणात चौकशीसाठी आंदोलकांना थेट बदलापूरहून भिवंडीपर्यंत जावे लागले होते. त्यामुळे पोलीस प्रशासनावर आंदोलकांचा संताप होता. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.